कसं आहे माहिती आहे का, एखाद्या दुकानाच्या बाहेर समजा एखादा पुतळा ठेवलेला असला आणि त्या पुतळ्याला अगदी चांगल्या पद्धतीचे आकर्षित पद्धतीचे कपडे घातलेले असले आणि माणूस जर त्या दुकानाच्या समोरून त्या पुतळ्याकडं बघत बघत जात असेल तर त्याचे पायात पाय गुंतून पडायची बारी येते, पण मात्र ते त्या पुतळ्याकडं बघायचं सोडत नाही, कारण की माणूस ते जो पुतळा आहे महिलांचा त्याच्याकडं आकर्षित होतो आणि नेमकं त्या पुतळ्यामध्ये तो काय बघतो असा देखील प्रश्न निर्माण होतो. मग आता महिला पुरुषांना आकर्षित करतात, त्यांना आकर्षित करण्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीच्या स्टाईल करतात, मेकअप करतात, वेगवेगळ्या रंगाचे कपडे घालतात, आजसुद्धा बरेच जण सांगतात. पण मात्र पुरुष नेमकं महिलांमध्ये, तरुणींमध्ये नेमकं काय पाहतात हाच प्रश्न अनेकांना पडलेला असतो. पण मात्र आता याचा उत्तर आपण पुरुष म्हणून कसं काय देऊ शकतो? याचं उत्तर एखादी महिलाच देऊ शकते की बाबा पुरुष नेमकं महिलांमध्ये काय पाहतात. आता अशाच पद्धतीनं एका तरुणीनं या प्रश्नाचं उत्तर दिलेलं आहे आणि ती नेमकं काय म्हणते बघा हा व्हिडिओ.
मुली एवढा अर्धा तास फाउंडेशन, लिपस्टिक, आयलाइनर लावून आणि घराबाहेर पडतात आणि मुलं बघतात काय? ढुंगण ढुंगण.
有人，有人。
तू काय बघून राहिलास? चल रील वरती कर, तू पण तसंच आहेस.
ऐकलं या तरुणीनं काय सांगितलंय की पुरुष स्त्रियांमध्ये महिलांमध्ये नेमकं काय पाहतात. एखाद्या पोरीनं चांगलं मेकअप केलं, फाउंडेशन केलं, हेअरस्टाईल केली, चांगला ड्रेस घातला तरीसुद्धा पोरं किंवा पुरुष महिलांमध्ये काय पाहतात हे त्या पोरीनं अगदी स्पष्टपणानं सांगितलेलं आहे. खरंच अशा पद्धतीनं आहे का, का उगाच सोशल मीडियावर व्हायरल व्हायचं आहे, प्रसिद्ध व्हायचं आहे म्हणून अशा पद्धतीनं व्हिडिओ बनवलेला आहे का, अशा सुद्धा कमेंट अनेक त्या ठिकाणी आलेल्या आहेत. पण मात्र ज्या पद्धतीनं त्या पोरीनं सांगितलेलं आहे तसं काही पुरुषांच्या बरोबरीनं असू शकतं, पण मात्र काही पुरुष त्या पद्धतीनं बघत नाहीत. ज्यांना एखादी महिला सुंदर आहे, आकर्षित आहे, संस्कारी आहे अशा सुद्धा महिला तरुणी पुरुषांना आवडत असतात. फक्त अंग प्रदर्शन करणाऱ्या, छोटे छोटे कपडे घालणाऱ्या पोरीच पुरुषांना आवडतात असं कधी असू शकत नाही, असं मला तरी या ठिकाणी वाटतं. पण मात्र प्रत्येकाचं मत वेगळं असू शकतं, प्रत्येकाचं आकर्षण वेगळं असू शकतं, लोकांना काय काय आवडू शकतं ते तुम्ही अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्या मनात काय आहे, कोणाच्या मनात काय आहे हे आपण सांगू शकत नाही, पण मात्र तुमच्या मनामध्ये काय आहे ते तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. खरंच त्या पोरीनं ज्या पद्धतीनं सांगितलंय ते खरं आहे, खोटं आहे, त्याबद्दल तुम्हाला जे काय वाटत असेल ते अगदी स्पष्टपणे सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखावणं, कोणाचंही मन दुखावणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय, सोशल मीडियावर जे दिसतंय तेच सांगायचं काम आपण या ठिकाणी करत असतो.